काही बघा, बारके पोरांना घाबरून घरात बसली. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? सर्व तर उत्तमच असतील. तर मित्रांनो, आता तुम्ही विचार करत असाल हा बसमधून कुठे निघाला आहे, आज दौरा कुठे आहे. तर मित्रांनो, मी निघालेलो आहे ते म्हणजे आता घरी जायला शिमग्याला. तर मित्रांनो, कोकणातला शिमगा तर तुम्ही गेल्या वर्षी ब्लॉगमध्ये बघितलाच असाल, तर ह्या वर्षी पुन्हा एकदा बघणार आहात. तर बघूया कसा आहे तो कोकणातला शिमगा. तर आता आपल्या चॅनलवर नवीन नवीन लोकं असतील, त्यांनी शिमगा नसेल बघितला तर त्यांना पण आज शिमगा बघायला भेटणार आहे. तर पहिल्यांदा मित्रांनो सर्वांना हॅपी होली. आणि तर बाबा घरी चाललो आहे आता आपण, तर बघणार आहोत घरी गेल्यानंतरची एन्जॉयमेंट काय आहे ते. तर मित्रांनो, आता अलिबाग बस पकडलेली आहे आणि चाललो आहे. तर आपल्या कोकणातली मजा बघूया जाऊन कशी आहे ते. आता बघायला भेटणारच आहे घरी गेल्यानंतर काय काय केले, पुरणपोळी वगैरे सर्व असते आपल्या घरी इथं कोकणात. आणि कोकणात म्हणजे काहीच आपल्या इथं एवढी नाही, पण हे सिंधुदुर्ग, खेड इथल्या तुम्ही व्हिडिओ बघितले असाल, तिथले जी कोकणातली त्या ज्या म्हणजे शिमग्याची मजा आहे ना ही, ही त्या शिमग्याची मजा वेगळीच असते. तर चला आता आपण जाऊया. तर गाईज, आज एकटाच आलो आहे मी, आपल्यासोबत पब्लिक नाही शिमग्याला जायला घरी बघायला भेटत. तर आज कसं मी व्हिडिओ काढायची होती, आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यासाठी आज मी हाफ डे घेऊन निघालो घरी शिमग्याला खास. तर सर पण बोलले की जा तू, तर सरांचा पण मित्रांनो सपोर्ट असतो आपल्याला. तर चाललोय आता घरी आणि तुम्ही व्ह्यू बघू शकता, अतिशय सुंदर असा नजारा, लोणावळा खंडाळा घाट. निघालोय आता, बघूया. तर आता मित्रांनो हे कुठे गेले बघतोय, तर हे बघतच घुसलं, बोललो आता बाहेर पडतोय की नाही काय माहिती. आता बोललो काय होतंय ना काय नाही काही समजत नाही. इथंच बोललो ब्लॉग थांबतोय की काय. तर बघतोय तर थोड्या वेळातच उजेड आला आणि नंतर मग पटकन बाहेर निघालो. तसंच बाहेर निघालो, पोहोचलो डायरेक्ट अलिबागला. अलिबाग स्टँडला बघितलं इकडे तिकडं गर्दी तर खूप होती, बोललो बसमध्ये जायची काही गरज नाही, डायरेक्ट जातो शिताऱ्यात. डायरेक्ट काहीच निघालो शिताऱ्यात. नंतर मग या नाक्यावर आल्यावर आज काय आपला भाव बिव घरी नसल्यामुळं काय आपल्याला गाडी काय भेटली नाही, त्यामुळं डायरेक्ट चालत चालत घरी पोहोचलो. घरी पोहोचलो, मम्मी कुठं होती काय माहीत, मम्मीला लगेच शोधायला लागलो, तर मम्मी काय मला भेटली नाही. बोललो पहिले बसून घेतो.
मग काही जाम दमले, त्यामुळे जरा बसून घेतलं. तर मग जरासा रील्स वगैरे स्क्रोल केल्या, इकडे इकडचा नजारा बघितला, आपला कोकणातला नजारा जरा दाखवला. बघते ते घरात गेलो आणि मम्मी इकडं शिमग्याच्या आपले सलादप्रमाणे पोळ्या वगैरे चालू होत्या. बोललो चला मग पोळ्या खायच्या आहेत, फ्रेश होऊन घेतो. फ्रेश झालो, नंतर निघालो. मित्राला गावात बोलते चल बोलते रावण मारून येऊ नागाव बीचशी, बोलतं तू आलास तर बोलते चल जाऊ. बोललो ठीक आहे. मस्तपैकी पावडर गंध बिंद लावला आणि निघालो डायरेक्ट नागाव बीचला. नागाव बीचला आलो आणि मग नागाव बीचचा थोडासा सीन घेतला. सीन घेतल्यानंतर इकडे घोडागाडी वगैरे मस्त, पण पब्लिकच नव्हते. नंतर इथं महाराजांचं मस्तपैकी डेकोरेशन केलं होतं, त्याची जराशी व्हिडिओ केली आणि आलो ते म्हणजे घरी. घरी आल्यावर डायरेक्ट भाई आपला आला तर म्हणजे वडापाव घेऊन. काय ऐकते काय बोलतं, तू आलास बोलतं तुला बोलतं वडापाव घालणार बोलतं. मी बोललो ठीक आहे चल घाल. मग बोललो तुम्ही खाऊन आले ते आम्ही खाऊन आले. पप्पा बोलते मी नाही खाले, बोलते मला पण पाहिजे बाबू. तर ठीक आहे बाबा खा खा. त्याला पण विचारलं खातच काय वडापाव, तो बोलला नको मी नाही खाईन, बोलतो माझं पोट भरलं. चलो ठीक आहे. मग वडापाव लगेच खाला, नंतर फ्रेश झालो आणि निघालो. तर आता चाललोय ते म्हणजे आमच्या गावात होलीजवळ. तर आता आपण बघणार आहोत आपल्या कोकणातली होली कशी असते ती. तर गाईज मी सांगायचं म्हणजे तुम्हाला फर्स्ट टाईमच आहे आमच्या गावात. तर फर्स्ट टाईम म्हणजे मी आज मामाकडेच जाणार आहे. तसा पण मी मामाकडेच आज तुम्हाला होली बघायला भेटणार आहे. फक्त इथं मी आपल्या होलीजवळ पाया पडायला जाणार आहे. तर बघूया जरा होलीच्या इथे पाया पडायला जाऊ, होली वगैरे कशी आहे ते बघू. मग आपण थोड्या वेळानंतर मग मामाच्या गावाला जाऊ. कारण ह्या तर गावा म्हणजे माझ्या तर गावात मी कधी होली बघितली नाही कशी असते ते, पण मामाच्या गावातली बघितले तर थोडीफार तिकडेच म्हणजे होलीला मजा येते. तर आपण पूर्ण मामाच्या गावातला सीन बघायला भेटणार आहे आपल्याला. तर पहिले चला आपण पाय वगैरे पडून येऊया. मम्मी आणि पप्पा निघालेले आहेत. डायरेक्ट लॉक लाव टी व्हीला. म्हणजे मम्मी बघा काहीच बरोबर ठेवून चाललेली. तर असू द्या ठीक आहे. तर चला जाऊया आपण, पाय पडून येऊया. आपली इथे गाडी आहे लागलेली, तर चला फटाफट जाऊन येऊया. तर गाईज मस्तपैकी आता जेवलो बिवलो. होलीची इथला तुम्ही व्हिडिओ बघितला असा, होलीच्या इथून आलो, जरा पूजन वगैरे चालू होतं ते करून. तर आता जेवलो वगैरे आणि आता चाललो ते म्हणजे गावात, आपल्या मामाच्या गावात आलो आहे. आपल्या गावातला पण होलीचा ब्लॉग बघायला भेटेल तुम्हाला. आणि आता मामाच्या गावात आलो आहे, तर आता जाऊन बघूया आपण काय चालू आहे ते. तर चला फटाफट जाऊया आणि काय चालू आहे प्रोग्राम तो बघूया.
मित्रांनो, जरासा आपल्याला लेट झाला आणि तुम्ही बघू शकता इथे समोर आपली होली मागाशी आफ्टर कशी होती, हे सॉरी बिफोर कशी होती आणि आता आफ्टर केलेली आहे त्यांनी, तुम्ही बघू शकता. आफ्टर अशी झालेली आहे आणि थोड्या वेळातच होली लागणार आहे. आणि गाईज तिकडे बघू शकता की जरा सर्वांना शेकायला लागले आणि गावकरी सर्वजण हळूहळू येतात, सर्व एकत्र होतील. मग तुम्हाला नंतरचा सीन बघायला भेटणार आहे. तोपर्यंत आपण असंच काहीतरी एन्जॉयमेंट करत राहूया.
तर गाईज, यांची होळी आताशीच सुरू झाले बाराच्या नंतर. तर मोठे मोठे बघा पोरांना पकडायची सुरुवात चालू आहे यांची. जायले मला भिजवू नको यार, साध्या चित्तागिरी काय करतो काही समजत नाही. गाईज, हे बघा बारके पोरांना घाबरून घरात बसली.
अरे सुमित कुठे आहेत पण? सगळे घरात आहे तो.
ए जरा एकदा फायरिंग करा मला.
गेली सगळी या.
ए आता वाटी पुसून जाय.
चपला हातात देव.
अरे त्यांना जाऊ दे, काढत आता देतात ना पैसे.
तर नमस्कार गाईज, आता चाललेलो आहे ते घरी आणि इथून दिसणार नाही, आपली पब्लिक आहेच मित्रमंडळी नाक्यावरती, ती सकाळी डायरेक्ट जातील आणि आपण पण दरवर्षी सकाळीच जातो. पण आज तुम्ही बघितलं असाल खूप प्रवास करून आलेल, त्यामुळं कंटाळा आला आहे. तर आता वाजलेले आहेत ते म्हणजे चार वा साडेतीन, सव्वा तीन, साडेतीन झालेले आहेत. तर आता जातो आणि मस्तपैकी हे बघा अंडी घेतलीत, भात बीत असेलच घरात, मस्तपैकी अंड्याचा पोला करतो, रपटवतो, जेवतो आणि मग झोपतो आरामशीर. तर गाईज कोकणातला आणि कोकणातील आंदोशी गावातला, अलिबाग मधील आंदोशी गावातला शिमगा हा कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक करायला मित्रांनो विसरू नका आणि आपल्या जेवढे पण चॅनलवर नवीन पब्लिक असेल ते सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. सबस्क्राईब करा आणि आपले ब्लॉग असेच बघत राहा आणि तुमच्या भावाला सपोर्ट करत राहा. तर असेच मजेदार ब्लॉग घेऊन पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत तुम्ही खुश राहा, मी पण खुश राहतो. बाय.